दीडपट होतं प्रकार, 18वर जाते. झोपला आणि घोरायला लागला की डबल 24 वर. आणि जास्त झाल्यावर तू काय समजला? हे 30, 30. बैठे 12, बैठे 12 चलत 18, सोती जाय 24, और मध्य मास मैथुन में सास चलत है 30. 12, 18, 24 आणि 30. पण सर्वसाधारण सर्वसाधारण 15चा हिशोब लावला. मिनिटाला 15 श्वास चालताय मिनिटाला, म्हणून 21,600 दिवसाला. हिशोब करायला हरकत नाही. मिनिटाला 15 अवघड बाबा. मग 60 मिनिटाचे 900, 15 सत्ते 90, 900. मग 12 तासाने गुणा, 12 0 0 12 0 0 12 9 108, 10,800 दिवसा झाले आणि 10,800 रात्री झाले, असे 21,600. 21 सहस्त्र 600 तम जात है दिन रात. रात्रंदिवस मिळून 21,600 श्वास चालले. एका श्वासाची किंमत होत नाही. 100 एकर जमीन, अर्ध्या एकरात वाडा, मुलं बाळ नाही, 90च म्हातार खाली टाकलं आणि त्याची 85ची म्हातारी जवळ जाऊन त्याच्या जवळ डोळ्याकडे पाहू पाहू रडू लागली. कसं होईल आता? किती दिवसाची मनात आली तुम्हाला? नाही, माझ्या बहिणी तुमच्या भावाचं दत्तक घ्या म्हणून. म्हातारं गरम डोक्याचं होतं शिंदे मामा. मेलो नाही अजून, खाली टाकले म्हणून. आण प्रतिष्ठित लोक बोलून आणले. पुतण्याच्या नावानं दत्तक पत्र झालं, दत्तक पत्राचं वाचन झालं. म्हाताऱ्याच्या हातात पेन दिला, बाबा इथं सही करा. दत्तक पत्रावर पेन टेकवला आणि बिना सहीचा मेला. शाबास काय? ही शाबासच आहे तरी शाबास. जाऊ द्या. आता माझा प्रश्न आहे, 100 एकरामधलं किती एकर विकल्यावर सही पुरता एक श्वास टाकेल? एक एक श्वास जात है तीन लोक का मोल. त्रैलोक्य एकीकडे, नरदेहाचा एक श्वास एकीकडे. ज्याच्या एका श्वासाची किंमत होत नाही असे 21,600 श्वास दिवसाला चालले. 30 दिवसाचा महिना, वर्षे 12 महिन्याचं आयुष्य 100 वर्षाचं. एवढा महत्वाचा नरदेह आम्हाला प्राप्त झाला, पण अतिपरिचयामुळे त्याचं महत्व आम्हाला वाटत नाही. मग महत्व कोणाला? स्वर्गीचे, अमर इच्छिता ती देवा, मृत्युलोकी व्हावा जन्म आम्हा. ज्या देहाची अपेक्षा स्वर्गातील अमर करतात, पण हे आम्हाला पटण्यासारखं नाही. का? तिथल्या सुविधा काय, इथल्या असुविधा काय? स्वर्गलोक आणि मृत्यूलोक हे दोन शब्द पहिल्या चरणात आहे. थोड्या थोड्यात आपलं उरकून टाकू ना. स्वर्गीचे अमर मृत्यूलोकी व्हावा. तो स्वर्गलोक आहे, हा मृत्यूलोक आहे. आता स्वर्गलोकातल्या सुविधा पहा. अमरत्व सिंहासन, ऐरावतासारखे वाहन, राजधानी भुवन अमरावती. अमरावती राजधानी आहे, अमरत्व सिंहासन आहे, ऐरावतासारखं वाहन आहे. पुन्हा उत्तम प्रतीचे घोडे, उच्चैश्रवा खाचे खोलणीय. पूजनीय वैद्य बाबाची आठवणी पाठा शिकवता शिकवता मग बाबा मजेने, रे घोड कट्टू माझा, अरे वा, कट्टू माझा रत्न घोस, साता दिवसा 3.5 कोस, एक मारला कोप तर मागे सरे कोस. आपलं घोडं केसापेक्षा गोमाशा जास्त, त्यांची भाषा. भट भटजीनो घोडो, घोडो को खानो घणो चलनो थोडो, एक मारो छेडो, नीचे भटजी ऊपर घोडो. ते स्वर्गात उच्चैश्रवा खाचे खोलणी, कल्पतरूचे बगीचे आहे, कामधेनूची खिल्लार आहे, चिंतामणीच्या भूमिका आहे. आपली गाय किती दूध देत असली शिंदे माऊली, तरी तिला कामधेनू म्हणता येणार नाही. तरी होईल काय कामधेनू,
तरी होईल काय कामधेनू, तरी होईल
बहु दुधड तरी झाली म्हैस गाय.
बहु दुधड तरी झाली म्हैस गाय.
बहु दुधड तरी झाली म्हैस गाय.
तरी होईल काय कामधेनू,
तरी होईल काय कामधेनू. त्या गाई म्हशी आणि शेळ्या.
म्हशी आणि शेळ्या.
त्या गाई म्हशी आणि शेळ्या.